नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Marathi Shala या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक वजाबाकीची ट्रिक बघितली होती. ही ट्रिक आपल्या सगळ्यांना खूप आवडली होती. या व्हिडिओवर आपण अनेक जणांनी मला कमेंट केल्या होत्या, अनेक जणांनी व्हॉट्सॲपद्वारे मेसेज केले होते आणि ही ट्रिक आवडल्याचं सांगितलं होतं. तर मागच्या ट्रिकसारखीच आज सुद्धा आपण एक ट्रिक अभ्यासणार आहोत. बघा, इथं मी एक संख्या लिहितोय चोवीसचा वर्ग. म्हणजे आज आपण वर्ग करण्याची ट्रिक अभ्यासणार आहेत. बघा, जर चोवीसचा वर्ग करायचा असेल तर आपण साधारणपणे काय करतो, तर चोवीस गुणिले चोवीस करतो आणि त्याचा वर्ग करतो. पण आपल्याला चोवीस गुणिले चोवीस न करता डायरेक्ट आपल्याला चोवीसचा वर्ग काढायचा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तीच ट्रिक शिकायची. चोवीसचा वर्ग तुम्ही अगदी दोन सेकंदामध्ये काढू शकता. फक्त ही ट्रिक समजायला तुम्हाला थोडासा वेळ लागेल. एकदा का तुम्हाला ही ट्रिक समजली तर तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी दोन सेकंदामध्ये सहजपणे काढू शकता. तर बघा, चोवीसचा वर्ग एक अनोख्या ट्रिकने आज आपण इथं समजून घेणार आहोत. दोन अंकी संख्या असेल, तीन अंकी संख्या असेल, कुठलीही संख्या असेल, ही ट्रिक जर तुम्हाला एकदा समजली तर तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी सहजपणे दोन सेकंदाच्या आत करू शकता. बघा, चोवीसचा वर्ग करताना आपल्याला काय करायचंय, तर या चोवीसचे दोन भाग करायचे आहेत, म्हणजे दोन गट करायचे आहेत असे, पहिली एक संख्या आणि दुसरी एक संख्या. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, एकक स्थानची जी संख्या आहे तिचा वर्ग करून घ्यायचा आहे. आता चारचा वर्ग आपल्याला सगळ्याला माहिती आहे, चारचा वर्ग सोळा, सोळाशी आपल्याला इथं सहा लिहायचे आहेत आणि हातचा इथं बाजूला लिहायचा आहे. त्यानंतर बघा, दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचंय, दोन, चार आणि दोन या तिन्ही संख्यांचा काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे. म्हणजे दोन गुणिले चार गुणिले दोन, बे चौक आठ आणि आठ दुने सोळा, सोळा इथं यांचा गुणाकार आला. सोळामध्ये पुन्हा आपल्याला जो हातचा आलेला एक तो मिसळायचा आहे, म्हणजे झाले सतरा. सतराशे फक्त इथं सात घ्यायचे, पुन्हा इथं हातचा एक राहील बघा. त्यानंतर राहिलेले जे दोन आहेत तर त्या दोनचा वर्ग करून घ्यायचा आहे. दोनचा वर्ग चार आणि हातचा अधिक एक बरोबर पाचशे शहात्तर. पाचशे शहात्तर हा चोवीसचा वर्ग आहे, तुम्ही तपासून पाहू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पहिलं जर उदाहरण समजलं नसेल तर हे दोन उदाहरण काळजीपूर्वक बघा, हे तुम्हाला नक्की समजतील. आणि एकदा जर तुम्हाला समजले तर तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी चुटकीसरशी काढू शकता. बघा, इथं पहिली संख्या आहे चौसष्टचा वर्ग. याच्यामध्ये आपल्याला या संख्येचे दोन भाग करायचे आहेत, हा एक भाग आणि हा एक भाग, म्हणजे एकक स्थानच्या संख्येचा भाग आणि दशक स्थानच्या संख्येचा भाग. सुरुवातीला आपल्याला काय करायचे, ही जी एकक स्थानची संख्या आहे तिचा वर्ग काढून घ्यायचा आहे. चारचा वर्ग किती आहे, सोळा. सोळाशे आपल्याला फक्त इथं सहाच लिहायचे, ती एक लिहायचा नाही, एक इथं आपल्याला हातचा म्हणून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, या तीन संख्यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. सहावी चौक चोवीस आणि चोवीस दुने अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास, एकोणपन्नासशी नऊ घ्यायचे आहेत आणि हातचा आपल्याला इथं पुन्हा चार घ्यायचा आहे. आता राहिलेली ही संख्या आहे त्या संख्येचा आपल्याला काय करायचं आहे, वर्ग करायचा आहे. सहा सहा छत्तीस, छत्तीस आणि चार चाळीस, चार हजार शहाण्णव हा चौसष्टचा वर्ग आहे बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, यानंतर पुढची संख्या आपण बघणार आहोत त्रेपन्नचा वर्ग. बघा त्रेपन्न या संख्येचे सुद्धा आपल्याला दोन भाग करायचे आहेत, असे दोन भाग करून घ्यायचे. तर त्यानंतर एकक स्थानच्या संख्येचा वर्ग घ्यायचा आहे. तीनचा वर्ग नऊ येतोय. त्यानंतर पाच, तीन आणि दोन या संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. पाच त्रिक पंधरा आणि पंधरा दुने तीस, तीसशी आपल्याला इथं शून्य घ्यायचे आहेत आणि हातचे इथं आपल्याला तीन घ्यायचे आहेत. त्यानंतर पाचचा वर्ग करायचा आहे पुन्हा, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, दोन हजार आठशे नऊ हा त्रेपन्न या संख्येचा वर्ग आहे बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, दोन अंकी संख्येचे वर्ग आपण इथं आता करून बघितले, तर आता तीन अंकी संख्येचे वर्ग सुद्धा आपल्याला याच पद्धतीने करायचे. अगदी सोपी पद्धत आहे, सोपी ट्रिक आहे. एकदा जर तुम्हाला समजली तर तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग सहजपणे करू शकतात. मागच्या स्टेपमध्ये किंवा मागच्या उदाहरणामध्ये आपण जे संख्येचे दोन वर्ग केले होते तसेच तीन अंकी संख्येमध्ये सुद्धा काय करायचंय, संख्यांचे दोन गट करायचे आपल्याला. कसे करायचे, पहिल्या दोन संख्यांचा एक गट करायचा आणि दुसऱ्या एका संख्येचा एक गट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बघा एकक स्थानची ही दोन संख्या आहे, हिचा आपल्याला आधी वर्ग करून घ्यायचा आहे. दोनचा वर्ग चार इथं आपल्याला लिहून टाकायचा आहे. त्यानंतर बघा अकरा गुणिले दोन गुणिले दोन असा आपल्याला गुणाकार करायचा आहे. अकरा दुने बावीस आणि बावीस दुने चौवेचाळीस, चौवेचाळीसशी चार आपल्याला इथं घ्यायचे आहेत आणि हातचा इथं राहिलेले चार घेऊन टाकायचे. पुन्हा अकराचा वर्ग आपल्याला शोधायचा आहे. बघा अकराचा वर्ग एकशे एकवीस आहे, एकशे एकवीस आणि हा हातचा चार यांची बेरीज करायची. एकशे एकवीस अधिक चार म्हणजे एकशे पंचवीस इथं आपल्याला लिहून टाकायचे. म्हणजेच एकशे बाराचा वर्ग बारा हजार पाचशे चौवेचाळीस हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे बघा मित्रांनो. पुढची संख्या आहे बघा आपली एकशे सव्वीस आणि एकशे सव्वीसचा वर्ग आपल्याला याच ट्रिकने काढून बघायचा आहे बघा. बघा एकशे सव्वीसचे आपल्याला पुन्हा एकदा दोन गट करायचे, या बाराचा एक गट आणि इथं सहाचा एक गट. सुरुवातीला आपण काय करू, या सहाचा वर्ग करून घेऊ. सहाचा वर्ग येतोय छत्तीस आणि छत्तीसशे आपल्याला इथं घ्यायचे सहा आणि हातचे इथं बाजूला लिहायचे तीन. त्यानंतर बघा बारा गुणिले सहा गुणिले दोन या पद्धतीने आपल्याला गुणाकार करून घ्यायचा. बारा सकून बहात्तर आणि बहात्तर दुने एकशे चौवेचाळीस आणि या एकशे चौवेचाळीस मध्ये आपल्याला हे तीन मिसळायचे. एकशे चौवेचाळीस अधिक तीन बरोबर एकशे सत्तेचाळीस होतात, तर एकशे सत्तेचाळीसशी सात आपल्याला इथं घ्यायचे आहेत आणि हातचे इथं चौदा लिहायचे. त्यानंतर बघा राहिलेले जे बारा आहेत त्या बाराचा पुन्हा वर्ग करून घ्यायचा आहे. बाराचा वर्ग येतो एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस आणि चौदाची जर बेरीज केली तर ती येते एकशे अठ्ठावन्न, पंधरा हजार आठशे शहात्तर हा एकशे सव्वीसचा वर्ग आहे बघा.
तर मित्रांनो, पुन्हा याच व्हिडिओमध्ये आपण एक नवीन ट्रिक आता अभ्यासणार आहोत. बघा, ही संख्या आहे चौऱ्याण्णवचा वर्ग, दुसरी आहे सत्त्याण्णवचा वर्ग. आपण जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर चौऱ्याण्णव आणि सत्त्याण्णव या दोन्ही संख्या शंभरच्या जवळच्या येतात. मग शंभरच्या जवळच्या संख्यांचा वर्ग काढण्याची अजून सोपी ट्रिक कोणती आहे हे आपण अभ्यासू. आता यापूर्वी आपण जी ट्रिक अभ्यासली त्या ट्रिकने सुद्धा आपण चौऱ्याण्णवचा वर्ग काढू शकतो आणि सत्त्याण्णवचा सुद्धा वर्ग काढू शकतो. पण त्या ट्रिकपेक्षा सोपी ट्रिक ही फक्त आपण केवळ शंभरच्या जवळच्या संख्या म्हणजे शंभरच्या आतील आणि शंभरच्या बाहेरील अगदीच्या नजीकच्या संख्या येतात, त्या संख्येसाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे. बघा, चौऱ्याण्णवचा वर्ग याच्यामध्ये बघा आपल्याला काय करायचं आहे, चौऱ्याण्णव हे शंभरपेक्षा कितीने कमी आहेत ते शोधायचे. बघा, चौऱ्याण्णव हे शंभरपेक्षा सहाने कमी येतं, म्हणून चौऱ्याण्णव वजा सहा आपल्याला करायचे. म्हणजे जितक्याने कमी आहेत त्याने काय करायचे आपल्याला वजाबाकी करायची. चौऱ्याण्णव वजा जर सहा केले तर इथं उत्तर येतंय बघा अठ्ठ्याऐंशी. पुन्हा बघा या सहाचा आपल्याला वर्ग करायचा आहे. सहाचा वर्ग येतो छत्तीस, तो सरळ सरळ इथं लिहून टाकायचा आठ हजार आठशे छत्तीस हा चौऱ्याण्णवचा वर्ग असणार आहे. बघा, ही बघा शंभरच्या आतील संख्या आहे, शंभरच्या आतील संख्या असल्यामुळं आपण इथं वजाबाकी केली. त्यानंतर दुसरी संख्या आहे बघा सत्त्याण्णवचा वर्ग. सत्त्याण्णवचा वर्ग सुद्धा आपण याच पद्धतीने कसा काढायचा ते शिकू. बघा, सत्त्याण्णव ही संख्या शंभरपेक्षा कितीने कमी आहे तर तीनने कमी आहे, म्हणून सत्त्याण्णव वजा तीन आपल्याला इथं करायचं आहे. सत्त्याण्णव मधून जर तीन वजा केले तर इथं उत्तर येतं चौऱ्याण्णव. मग हे जे तीन आहे तर ज्याने आपण वजाबाकी केली त्या तीनचा आपल्याला इथं वर्ग करायचा आहे. तीनचा वर्ग इथं नऊ येतो, मग इथं आपल्याला केवळ नऊ लिहायचे नाही तर इथं लिहायचे आपल्याला झिरो नऊ, म्हणजे नऊ हजार चारशे नऊ हा सत्त्याण्णवचा वर्ग आहे. बघा बघा एकशे चार आणि एकशे सहा ही संख्या सुद्धा शंभरच्या जवळची संख्या येतात, पण एकशे चार आणि एकशे सहा या आपण जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर या शंभरपेक्षा मोठ्या संख्या. या आधीच्या उदाहरणामध्ये आपण ज्या चौऱ्याण्णव आणि सत्त्याण्णव ही जी संख्या बघितली होती ती शंभरपेक्षा लहान संख्या होती. आता ही संख्या शंभरपेक्षा मोठी आहे, मग याचा वर्ग सुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने करायचा आहे, फक्त थोडासा बदल काय करायचा आहे बघा, एकशे चार ही संख्या शंभरपेक्षा कितीने मोठी आहे ते बघायचं आहे. एकशे चार ही संख्या शंभरपेक्षा चारने मोठी आहे, मग चारने मोठी आहे म्हणल्यावर इथं काय करायचं, एकशे चार मध्ये आपल्याला चार अधिक करायचे म्हणजे बेरीज करायची, म्हणजे एकशे चार अधिक चार जर आपण केले तर इथं उत्तर येईल बघा एकशे आठ. यानंतर आपल्याला काय करायचं, या चारचा वर्ग करायचा आहे. चारचा वर्ग येतो इथं सोळा, म्हणजे दहा हजार आठशे सोळा हा एकशे चारचा वर्ग असणार आहे. बघा सेम तीच पद्धत आहे, फक्त शंभरपेक्षा मोठी संख्या आहे म्हणून आपण इथं बेरीज केली. ही गोष्ट मात्र तुम्ही कटाक्षाने लक्षात घ्या, शंभरपेक्षा मोठी असेल तर बेरीज करायची आणि छोटी असेल तर वजाबाकी करायची. पुढची संख्या बघू आपण इथं एकशे सहा. आता एकशे सहा ही संख्या शंभरपेक्षा कितीने मोठी आहे हे आपण सहजपणे सांगू शकतो. एकशे सहा ही संख्या सहाने मोठी आहे, त्यामुळे एकशे सहा मध्ये आपल्याला इथं सहा मिसळायचे, यांची बेरीज करायची. एकशे सहा अधिक सहा जर केले तर त्याचं उत्तर येतं एकशे बारा. आणि या सहाचा आपल्याला काय करायचं इथं वर्ग लिहायचा आहे. सहाचा वर्ग छत्तीस आहे, तो सरळ सरळ आपल्याला इथं लिहून टाकायचा आहे. अकरा हजार दोनशे छत्तीस हा एकशे सहाचा वर्ग आहे. बघा यानंतर बघा मित्रांनो, पुढे मी इथं काही संख्या लिहिल्या, दहाचा वर्ग, चारशेचा वर्ग, एकशे दहाचा वर्ग आणि सात हजारचा वर्ग. जर तुम्ही या संख्याचं व्यवस्थित निरीक्षण केलं तर या सगळ्या संख्याच्या शेवटी शून्य येतं, काही संख्यांच्या शेवटी एक शून्य आहे, काहीच्या दोन शून्य येतं, काहीच्या तीन शून्य येतं, याच्यापेक्षा जास्त शून्य असू शकतात. मग अशा संख्येचा वर्ग कसा करायचा, तर अजिबात घाबरून जायचं नाही. या संख्येचा वर्ग करणं सगळ्यात सोपं आहे, फक्त ही ट्रिक तुम्ही समजून घ्या. बघा दहाचा वर्ग, आता दहाचा वर्ग माहिती आहे आपल्याला शंभर आहे, पण तो कसा करायचा आपल्या ट्रिकने, तर बघायचं या संख्येमध्ये शून्य किती येतं, तर या संख्येमध्ये दोन शून्य येतं, फक्त आपल्याला त्याचे दुप्पट लिहायचे. दुप्पट म्हणजे इथं जर एक शून्य असेल तर इथं आपल्याला दोन शून्य लिहायचे आणि या पहिल्या संख्यांचा वर्ग करायचा. एकचा वर्ग किती येईल, एक, म्हणजे शंभर हा काय आहे, दहाचा वर्ग आहे. त्यानंतर पुढे बघा चारशेचा वर्ग, चारशे मध्ये किती शून्य आहेत तर दोन, मग दोनच्या दुप्पट किती चार, इथं चार शून्य लिहून टाकायचे, एक दोन तीन चार, आणि या चारचा वर्ग करायचा, चारचा वर्ग सोळा म्हणजे एक लाख साठ हजार हा चारशेचा वर्ग आहे बघा. त्यानंतर बघा इथं एकशे दहाचा वर्ग, आता याच्यामध्ये किती शून्य आहेत तर एकच शून्य आहे, मग एक शून्य इथं असल्यामुळे इथं दोन शून्य लिहायचे, एक आणि दोन शून्य, आणि अकराचा वर्ग लिहून टाकायचा आहे, अकराचा वर्ग एकशे एकवीस म्हणजे बारा हजार शंभर हा एकशे दहाचा वर्ग आहे बघा. त्यानंतर इथं बघा सात हजारचा वर्ग आहे, सात हजारमध्ये किती शून्य आहेत तर तीन शून्य येतं, तर याचे दुप्पट शून्य आपल्याला इथे लिहायचे, म्हणजे किती शून्य लिहायचे आहेत सहा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, आणि सातचा वर्ग करायचा आहे, साती साती एकोणपन्नास, म्हणजे बघा याचा वर्ग किती होतो, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दशलक्ष कोटी, चार कोटी नव्वद लाख हा सात हजाराचा वर्ग आहे बघा. मग सात हजार असू, सत्तर हजार असू, सात लाख असू किंवा कितीही शून्य असू तर अजिबात घाबरून जायचं नाही. ही ट्रिक समजून घ्यायची आणि त्याचा वर्ग अगदी दोन सेकंदामध्ये करून टाकायचा आहे. ही ट्रिक फक्त शेवटी शून्य असणाऱ्या संख्यासाठीच आपण वापरू शकतो बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधली आपण शेवटची ट्रिक बघणार आहोत आणि सगळ्यात सोपी ट्रिक बघणार आहोत. कोणत्याही संख्येच्या शेवटी जर पाच आले तर त्या संख्येचा वर्ग कसा करायचा, मग ती कोणतीही संख्या असो, कितीही छोटी असो किंवा कितीही मोठी असो, या ट्रिकने जर तुम्ही त्या संख्येचा वर्ग काढला तर अगदी चुटकीसरशी तुम्ही त्या संख्येचा वर्ग काढू शकतात. फक्त त्या संख्येच्या शेवटी पाच असायला हवेत. बघा पहिली संख्या इथं काय आहे, पंच्याहत्तरचा वर्ग. तुम्ही जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर इथं शेवटी काय येतं, पाच येतं. मग पाचचा वर्ग आपल्याला माहिती आहे काय आहे, तर पाचचा वर्ग लिहून टाकायचा सरळ सरळ पंचवीस. त्यानंतर बघा पंचवीसचा आपण पाचचा वर्ग लिहिला, त्यानंतर पहिली संख्या शोधायची कोणती आहे, सात आहे. सात आणि तिच्या पुढची संख्या, पुढची म्हणजे ही पाच नाही, म्हणजे उजळणीमधली पुढची, मग कोणती आहे, सातच्या पुढची आठ. सात आणि आठचा गुणाकार करायचा, साती आठी छप्पन म्हणजे पाच हजार सहाशे पंचवीस हा पंच्याहत्तरचा वर्ग आहे बघा. त्यानंतर बघा दुसरं उदाहरण समजून घेऊ, हे जर तुम्हाला व्यवस्थित समजलं नसेल. बघा इथं संख्या कोणती आहे, पंचावन्नचा वर्ग.
आता पंचावन्नमध्ये शेवटी काय येतं? पाच येतं. पाचचा वर्ग इथं आपण काहीही विचार न करता लिहून टाकायचं पंचवीस. त्यानंतर बघा इथं पहिली संख्या सुद्धा काय आहे? पाच येतं. मग उजळणीमधील तिची पुढची संख्या कोणती आहे? तर सहा. पाच आणि सहा यांचा गुणाकार करायचा आहे. पाच सख तीस आणि तीस इथं तुम्हाला लिहून टाकायचे. तीन हजार पंचवीस हा पंचावन्नचा वर्ग आहे बघा. त्यानंतर इथं शेवटची संख्या आहे बघा तीन अंकी. आता या दोन अंकी होत्या, तीन अंकी. तुम्ही कितीही अंकी कितीही मोठ्या संख्येचा वर्ग या ट्रिकद्वारे करू शकतात, पण त्याच्या शेवटी मात्र आपल्याला पाच असायला पाहिजेत. मग बघा एकशे पंधराचा वर्ग, त्याच्यामध्ये या पाचचा वर्ग आपल्याला काहीही विचार न करता पंचवीस असा लिहून टाकायचा आहे. त्यानंतर इथं पहिली संख्या बघायची कोणती आहे? तर अकरा आहे. अकराच्या पुढची संख्या कोणती आहे? बारा आहे. अकरा गुणिले बारा जर केले तर इथं येतात एकशे बत्तीस. तेरा हजार दोनशे पंचवीस हा एकशे पंधराचा वर्ग आहे बघा मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ग करण्याच्या चार ट्रिक अभ्यासलेल्या आहेत. वेगवेगळ्या संख्येसाठी वेगवेगळ्या ट्रिक आपल्याला त्या कशा वापरायच्या या व्हिडिओमधून नक्की समजलं असेल. वर्ग करण्याची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या ट्रिकबद्दल आपली काही अडचण असेल, आपले काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे तुम्ही आम्हाला ते नक्की विचारू शकता. त्या प्रश्नाचं तुम्हाला आमच्याकडून सोल्युशन करण्याचा नक्की प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना वर्ग काढण्याची त्यांच्या मनातील भीती नाहीशी होऊन जाईल. अगदी सहज चुटकीसरशी ते वर्ग काढू शकतात. बघा अनेक विद्यार्थी वर्ग काढायचा म्हटलं मोठी संख्या आली तर गोंधळून जातात, त्या संख्येचा गुणाकार करत बसतात आणि तो गुणाकार सुद्धा त्यांच्याकडून त्या गोंधळामुळे काय होतो, चुकतो. अर्धा अर्धा तास, एक एक तास विद्यार्थी गुणाकार करून सुद्धा त्यांना वर्ग बरोबर निघत नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की अभ्यासा. या ट्रिकने तुम्हाला कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी सहज अगदी दोन सेकंदामध्ये निघू शकतो. आमच्या अशाच प्रकारच्या नवनवीन गणिताच्या ट्रिकसाठी आजच आपलं Marathi Shala चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका गणिताच्या ट्रिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.